मित्रांनो, आपल्याला माहिती आहे का, आपले लिव्हर हे आपण गाढ झोप घेतल्यावर 500 पेक्षा जास्त काम करते. परंतु मित्रांनो, आपली चांगली झोप म्हणजेच क्वालिटी स्लीप होणे खूप गरजेचे आहे. आपण जर क्वालिटी स्लीप घेतली तर आपले आरोग्य चांगले ठेवण्यास मदत होते. गाढ झोप लागल्यानंतर मिलोटोनिन नावाचं हार्मोन सिक्रेट होतं व ते हार्मोन आपल्या आरोग्य चांगले ठेवण्यास मदत करते. आपल्याला झोप येण्यासाठी काही समस्या असतील तर पुढील उपाय तुमच्यासाठी. मित्रांनो, सर्वात पहिला उपाय म्हणजे तुमचे झोपेचे वेळापत्रक तयार करा व त्या वेळेनुसार तुम्ही झोप घ्या. झोपेच्या 2 तास अगोदर मोबाईल, लॅपटॉप किंवा जर कॉम्प्युटर असेल तर आपण तो टाळावे. म्हणजेच काय तर स्क्रीन टाईम हा आपला झोपेच्या 2 तास अगोदर कमी करावा. उत्तम झोप येण्यासाठी तुमच्या बेडरूममध्ये आरामदायी वातावरण तयार करा. म्हणजेच काय, डार्क लाईटची व्यवस्था करा व आपल्या गादी व उशीची क्वालिटी चांगली ठेवा. उत्तम झोप येण्यासाठी पुढचा मुद्दा म्हणजे झोपेच्या अगोदर तेलकट, तुपकट, मसालेदार चहा, कॉफी किंवा धूम्रपान या गोष्टी सर्व टाळल्या पाहिजेत, कारण या सर्व गोष्टी मित्रांनो झोप उडवायचे काम करतात. सकाळी नियमित व्यायाम करावा. जर कोणाला सकाळी वेळ भेटला नाही तर संध्याकाळी 3 तास अगोदर झोपेच्या आपण हलका व्यायाम केल्यानंतर आपल्याला चांगली झोप लागू शकते. मित्रांनो, धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्यावरती कामाचा काही त्रास असेल तर तो स्ट्रेस रिलीज करायच्या काही गोष्टी असतात किंवा काही व्यायाम असतात, ते व्यायाम शिकून घ्या, म्हणजे आपल्याला झोप चांगल्या प्रकारे लागू शकते. दिवसाची झोप मर्यादित ठेवा, म्हणजेच दिवसा 15 मिनिटापेक्षा जास्त झोप नको, म्हणजेच आपण त्याला वामकुक्षी असे म्हणतो. आपण झोपण्यापूर्वी द्रवपदार्थ टाळले पाहिजेत, कारण आपण जर द्रवपदार्थ घेतले तर वारंवार आपल्याला वॉशरूमला उठावं लागते, म्हणजेच आपली झोप डिस्टर्ब होते. तर मित्रांनो, हे होते शांत झोप येण्यासाठीचे उपाय. या सर्व मुद्द्यांचा जर आपण अवलंब केला तर आपले सुद्धा आरोग्य चांगले ठेवण्यास मदत होऊ शकते. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हो, आणि चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या प्रिय व्यक्तीला हा व्हिडिओ पाठवण्यास विसरू नका. निरोगी राहा, आनंदी राहा. नमस्कार.